आज आपण सांबार बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: हिंग, धनिया पावडर, कोथिंबीर, मोहरी, चिंच, मिरची पावडर, हळदी, कढीपत्ता. त्याच्यासाठी लागणाऱ्या भाज्या: वांग, गाजर, भेंडी, कांदा, टमॅटो, कढीपत्ता, भोपळा, बीन्स, गाजर आणि शेवग्याच्या शेंगा बॉईल केलेल्या. आपल्याला वांग तळून घ्यायचं आहे थोडंसं. छान फ्राय होतं आहे वांग. तळून झालं आहे, आपल्याला काढून घ्यायचं एक प्लेटमध्ये. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या भाज्या फ्राय करून घ्यायच्यात. कॅरेट आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. बीन्स त्याच्याबरोबर फ्राय करायचं आहे. छान तळून झालं आहे. आपल्याला भोपळाही तळून घ्यायचा आहे. कच्चं पक्क भाज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी थोडी जास्त फ्राय करून घ्यायची आहे. छान फ्राय झाली आहे. सगळ्या भाज्या फ्राय करून झाल्या आहेत आपल्या. हे सगळं साहित्य आहे फोडणीचं. मोहरी टाकून घ्यायची आहे. थोडासा स्लो गॅस करायचा आहे. हिंग आणि कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदाही आपल्याला मीडियम फ्राय करायचा आहे, जास्त फ्राय नाही करायचा आहे. थोडा फास्ट करून घ्यायचा आहे गॅस.
धनिया पावडर टाकायची आहे, हळद टाकायची आहे, मिरची पावडर अर्धा अर्धा चमचा घेतला आहे मी सगळं. थोडा सांबार मसाला एक चमचा, कढीपत्ता कढीपत्ता अगोदरही टाकू शकता तुम्ही. छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते एक एक दीड वाटी मी डाळ बॉईल करून घेतली आहे. टॅमॅटो टाकायचे, छान फ्राय करून घ्यायचं आहे टॅमॅटोला. थोडं टॅमॅटो विरघळून द्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकायचं. मीठ थोडं कमी वापरायचं इथे, कारण आपण शेंगा बॉईल करताना मीठ वापरले. सगळ्या भाज्या टाकायच्यात आपल्याला, म्हणजे भाज्या छान मसाला पकडतात, चव छान येते भाज्यांची. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पाच मिनटं. छानपैकी फ्राय होत आहेत भाज्या आपल्या. फास्ट गॅस करायचा आहे थोडासा. ही बॉईल केलेली डाळ ॲड करायची आपल्याला. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हवं तेवढं घट पातळ करून घ्यायचं आहे. तुम्हाला घट आवडत असेल तर थोडं कमी पाणी वापरायचं आहे, पातळ पाहिजे असेल तर थोडं जास्त पाणी वापरायचं आहे. ही शेंगा ॲड करायच्यात लास्टला आपल्याला. थोडंसं चिंचाचं पाणी टाकलं आहे. छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला सांबारला. छान उकळी आली आता सांबारला. उकळी आल्यानंतर एक दहा मिनटं आपल्याला स्लो गॅसवर शिजून द्यायचं आहे सांबार. थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा छान उकळी आली आहे. आपलं सांबार तयार झालं आहे.